You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
नाही, निश्चितच एक चांगला जनप्रतिसाद लोकांच्या मनामध्ये आजच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळाला आणि अगदी सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत मतदान होतं आणि 6:30 6:45ला लोक खरं तर रांगेमध्ये उभा राहिले आपल्याला पाहायला मिळाले. मतदान चालू होण्याच्या अगोदर खरं तर रांगा सुरू झाल्या होत्या आणि हा एक देश हिताकरता मतदान करायचं, देशाकरता मतदान करायचं अशी एक जनभावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज खरं तर आम्हाला पाहायला मिळाली. आणि म्हणून या अनुषंगाने मतदान करत असताना आज अजून मतदान जरी संपलेलं असलं तरी अजून मतदानाची आकडेवारी अजून समोर आलेली नाही. अधिकारी वर्गाने सांगितलं की आता जे लोक मतदानाच्या करता ज्या प्रिमायसेसमध्ये आलेले असतात मतदानाच्या प्रक्रियेच्या, तर थोड्या वेळामध्ये त्यांचे मतदान आम्हाला करून घ्यावं लागतं, कारण जो मनुष्य आत आलेला आहे त्याला मतदान केल्याशिवाय आम्हाला म्हणजे बाहेर जाता येत नाही. त्यामुळे अजून ती आकडेवारी अजून आपल्यासमोर येणे बाकी आहे. पण एक मोठा एक दरवेळेसपेक्षा टक्केवारी आज आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्यामध्ये आज वातावरण देखील मागच्या 2 दिवसामध्ये पावसाचं वातावरण झाल्यामुळं थोडी उष्णता आजच्या दिवशी कमी जाणवली, त्यामुळे दिवसभर हे सारखं सरासरी मतदान आपल्याला चालू असताना पाहायला मिळालं. त्यामुळं सर्वांचेच मी नागरिकांचे आभार मानतो, मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो.
भैया, एकीकडं शेवटच्या टोकापर्यंत मतदानापर्यंत जाऊपर्यंत महाविकास आघाडीकडून काही आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी केली जात आहेत, काही डावपेच खेळले जात आहेत राजकीय.
नाही, आता राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप हे चालू असतात, ते 5ही वर्ष चालू असतात. जे पारंपरिक विरोधक असतात ते विरोधकच असतात, पण त्यांचं कामच तेवढं असतं की फक्त आपला आरोप करत राहणे, काहीतरी एक पिक्चर उभा करणे, एक स्टोरी तयार करणे आणि ती सातत्याने वाजवत बसणे, हा जे प्रकार आपल्याला पाहायला मिळत असतो.
याचा कुठं फटका महायुतीला बसणार?
नाही नाही, अजिबात नाही. महायुतीला कुठलाही फटका बसणार नाही. लोक हुशार झालेली आहेत, पूर्वीसारखा काळ राहिलेला नाही. लोक अलीकडच्या काळामध्ये लोकांना सगळं लक्षामध्ये येतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारे लोकांच्या मनामध्ये एक वेगळा विश्वास आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मोठ्या मताधिक्याने महायुतीचे उमेदवार सुजयदादा विखे पाटील साहेब आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळतात.
एकंदरीत असा तर्क लावला जातोय की 60% पुढं मतदान टक्केवारी दिसते.
आणि अजून आकडे पुढे आलेले नाहीत, पण 60% अंदाजे आज बाहेर होऊ शकतो.
भैया, ते पूर्ण इलेक्शनमध्ये संविधान बदलाचं हा शहरापासून तर देशभरात पूर्ण चर्चा झाली होती. ते संविधान बदलमुळं काही.
नाही, याच्यामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर जसं आता तुम्ही विचारलं की आरोप प्रत्यारोप, हा आरोपांमधलाच एक भाग असतो. शेवटी विरोधकांचं काम असतं विरोध करणं, कुठल्या ना कुठल्या एक खोटी माहिती लोकांसमोर प्रसारित करणं आणि त्याच्यावर वारंवार बोलायचं. एखाद्या गोष्टीवरती आपण जर खोटं सातत्याने मांडत बसलो, रिटून बोलत बसलो, तर काही प्रमाणामध्ये लोकांना त्याच्यावर विश्वासही बसत असतो, पण तो मतामध्ये कधी येत नाही. लोकांना सगळं माहिती असतं की काय वस्तुस्थिती, काय चुकीचं आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.